दर्शक ता हो नमस्कार सोलापूर टाइम्स आणि जनसंवाद न्यूजमध्ये आपल्या सो सर्वांचं स्वागत करतो आहे लक्ष्मी दहिवडी गटातील आता आपण आंधळगाव या गावात आहोत आणि आंधळगाव गावातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि एकंदरीत आगामी जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने लक्ष्मी दहिवडी गटातील भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव चर्चेत येत आहे त्यांची ते, उमेदवारी अंतिम झाल्याचं नागरिकांमधून समजतं आहे या नावाकडे नागरिक आंधळगाव गावातील नागरिक कशा पद्धतीने बघतात आमदार समाधान आवताडे यांच्या कामाकडे नागरिक कशा पद्धतीने बघतात आणि एकंदरीत मूलभूत विकास असेल त्यांच्या समस्या असतील ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि एकंदरीत असा असताना नागरिकांशी संवाद साधताना करुणा जनार्दन शिवशरण या नावाची आपण चाचपणी करणार आहोत त्या नावाला काय पसंती भेटते ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात काय नाव आपलं चंद्रकांत जाधव जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत भारतीय जनता पार्टीकडून करणा जनार्दन शिवशरण याची उमेदवारी जाहीर झाल्याचं चर्चा आहे कशा पद्धतीने बघतात तिथं ह्या गटात आमदार साहेबांनी जी उमेदवारी देईल बरं ती मान्य होईल इथं कारण ह्या गटात आमदार साहेबांना भारतीय जनता पार्टीनं पाणी आणले पन्नास वर्षाचा लटकलेला प्रश्न शेतकऱ्याचा पाणी आणले ते म्हणजे पाण्याचं काम चालू झाले आता पायपा चालू झाले त्या आणि कुठलाही शेतकरी म्हणजे पाण्या कामासाठी कुठलाही शेतकरी असा म्हणजे डावलून जाणार नाही आणि निश्चित शेतकऱ्याचा फायदा नाही ते रोजगाराचा फायदा आहे आज शेतीला पाणी आल्यानंतर रोजगाराला रोजगार भरपूर मिळणार आहे आणि रोजगाराच्या फायद्यापासून अनेक का उद्योगधंदा चांगला चालणार आहे तर शेतीला पाणी आल्यावर त्याच्यामुळं आमदार साहेबांच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमाग जनता ह्या गटातले सर्व टीका करते काय विरोधकाकडे काय शिल्लक नाही त्यांनी टीका केलीच पाहिजे आणि टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे कायच बोलण्यासारखं काय नाहीच ती मस्त म्हणते ही पाणी आहे का ते आहे का हे आता त्यांनी काय बोलावा बोललं पाहिजे काय त्यांनी त्यांच्याकडे बोलण्यासारखं काय नाहीच या जिल्हा परिषद गटात आमदार समाधान कुठला चेहरा देतील हा तो त्याला बहुमत मिळणार बहुमत वाता मिळणार भारतीय जनता पार्टीने भरपूर दिले लोकाला लाडकी बहीण हाय रेशनचा माल हाय आणि लोकांना काय काय घेता नाही त्या एवढ्या स्किमा येत्या तुमचे बांधकाम कामगार बांधकामचे लोक ते डॉक्टर लोक घरोघर येऊन रक्त तपासून त्यांना गोळ्या औषध गोळ्या हे चालू झाली आणखीन म्हणजे आणि आम्हाला सुद्धा पाटणं जेवढ्या स्कीम आहे त्या या सगळ्या स्कीमामुळेच भाजपाचं सगळीकडे विजय कालचं सोलापूरचं महानगरपालिका बघितले का तिथं तर दोनच शिता आल्या काँग्रेसच्या काय पाच जिरले म्हणजे विकासामुळे विकासामुळे आता जिल्हा परिषदेला मग आमदार साहेब जी उमेदवार देतील ती मान्य होणार आहे मान्य होणार

भारतीय जनता पार्टी कडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव सध्या चर्चेत आहे कशा पद्धतीने बघताय आमदार साहेबांची कामं कशी आहेत या नावाकडे कशा पद्धतीने बघताय आमदार साहेबांची कामं भरपूर आहे आम्हाला अजून काय नाव माहित नाही फायनल पण जे आमदार साहेब उमेदवार देतील कोण जनार्दन देऊ इतर देऊ आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आमचं गाव पण एक सात साठ सत्तर टक्के होईल जनार्दन शिवशरण ला आंधळगाव गावातून किती टक्के सत्तर सत्तर होईल की बर हा आमदार साहेब काम माहितीये आता प्रश्न चला आमदार साहेब मुख्यमंत्री साहेबांनी हा उद्घाटन झालं आता प्रत्यक्षात काम चालू आहे त्यामुळे आम्हाला कोण उमेदवार येतोय याच्याशी मतलब नाही आम्हाला जे आमदार साहेब देतील पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो त्यांच्याशी आम्ही कामपणे राहणार आम्हीच नाही तर आता काम केल्यामुळे गावातली प्रत्येक जणांची प्रतिक्रिया आम्ही पण ऐकतोय ना तर त्यांची प्रतिक्रिया की आम्ही आमदार साहेब पाठीमागे राहणार कारण कोणाचा डिपो असेल कोणा रस्ता असेल कोणाचे इतर काम असतील सगळी काम केले ते लक्ष्मी गटातून एकवीस गाव जवळपास आहे ती मग सगळ्या गावातून कसा प्रतिसाद गावं तर काय लक्ष्मीता हिवाडी गट तर आमदार आम साहेबांच्या फेवर मध्ये त्यामुळं काय हा त्यामुळं इथून तर काय आम्हाला पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेला काय अडचण येणार आमदार साहेबांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही उमेदवार निवडून येतील शंभर टक्के निवडून येणार चांगल्या मताधिकाने येणार मग कोणी असो उमेदवार असो कमळ कमळा आहे म्हणजे कमळाजी हवा आहे कमळाजी आणि आमदार साहेब आहे जे आम्हाला आमदार साहेब आदेश देतील आम्ही मागत भिंगे आंधळगाव मध्ये आंधळगाव जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत भारतीय जनता पार्टी कडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव समोर येते आणि असं असताना एकंदरीत आमदार साहेबांची कामं कशी आहेत त्या नावाला करुणा जनार्दन शिवशरण या नावाला कसा प्रतिसाद भेटेल चांगला प्रतिसाद भेटेल पाण्याचा mm -hmm. जे काम झाल्यामुळे काय अडचण नाही mm. किती टक्के मतदान होईल काय गावात गावात होईल सत्तर ते ऐंशी टक्के oh. आमदार साहेबांची कामं कशी येते कामं चांगली येते सगळ्याला म्हणजे जिंकले साहेब आमदार साहेबांनी mm. हा विरोधक टीका करते काय विकास काम नाही विरोधक कशासाठी असते ती टीका करण्यासाठी असते ती वातावरण होय होय वातावरण चांगलं आहे सध्या काय अडचण नाही पाण्याचा पूर्णपणे म्हणजे विश्वास पूर्ण शंभर टक्के बसलाय सगळ्या लोकांना लक्ष्मी दहिवडी गटात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन जागा ज्या आहेत ते भाजपाला अनुकूल आहेत का भाजपाला आहे सगळ्या म्हणजे सगळ्या सांगायची काहीच गरज नाही सगळ्याला समोरच दिसत आहे आता काम काय होते ओके नाव माझं नाव नाविकाशीर सगळं कशा पद्धतीने बघताय जिल्हा परिषदेचे रंधमळे चालू झाले आता कसं झाले जिल्हा परिषदला जवळजवळ चाळीस वर्षात ना पहिल्यांदाच अनुसूचित जाती आणि आमच्या माझ्या गटाला हे मिळालेलं आहे संधी मिळाली आहे त्यामुळं ह्यावेळेस शिवशरण असू दे किंवा बा कुठलाही इतर उमेदवार देऊ दे आमदार साहेबांच्या पाठीमागे आम्ही कायम आहे कारण आमदार साहेबांनी बरेच कामं केलेले आहेत तर जेव्हा पंधरा वर्षात अगोदर कामं जी झाली नाही ती ती कामं आमदार साहेबांनी मार्गी लावली होती पाण्याचं काम तर आता जवळपास चालूच झालेलं आहे पूर्णपणे त्यामुळे काय विषय नाही आमदार साहेबांग जे आमदार साहेब जे म्हणतील ते चर्चा आहे की करुणा जनार्दन शिवशरण या जिल्हा परिषदेच्या भाजपाकडून उमेदवार असतील कशा पद्धतीने बघताय नाही चांगलं आहे त्यांचं पण काम म्हणजे हे चांगलं आहे आणि आमदार साहेबाच्या गटातून असल्यामुळे त्यांना म्हणजे अनुकूलच आहे वातावरण सगळं करुणा जनार्दन शिवशरण या निवडून आल्यानंतर विकास काम वगैरे करतील असं नाही शंभर टक्के करणार कारण आमदार साहेबाच्या गटात नाही ऑलरेडी आमदार साहेब सगळी कामं चालू आहेत सध्या आमदार साहेब त्यामुळे ते त्या गटातून असल्यामुळे ते काम करणार कसं वातावरण राहिले या गावात असू दे किंवा ऑल ओव्हर नाही ही लक्ष्मी देवडी गट तर पूर्ण आमदार साहेबांच्या फेवरमधला असल्यामुळं हे पूर्ण वातावरण अनुकूलच राहणार भाजपाला अनुकूल आहे शंभर टक्के नमस्कार काय नाव आपलं सरताज मुलाने बरं काय म्हणते आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागले भाजपाकडून खर तर करुणाच्या नंतर शिवशरण हे नाव चर्चेत येत आहे त्याचबरोबर दोन पंचा समितीच्या जागा आहेत कशा पद्धतीचं वातावरण असेल हे वातावरण पूर्ण अवतार आहे समधान अवतार यांच्या वातावरण जिल्हा परिषद गट हा लक्ष्मी देवडी जिल्हा परिषद गट आहे तो दोन्ही समिती म्हणा जिल्हा परिषद गट म्हणा हा पण समाधान अवतारे यांना पोषक वातावरण आहे मग उमेदवार पण त्यांचे उमेदवार समधान अवतारे यांचे निवडून येतील दोन्ही बी विकास कामाबद्दल काय विकास काम समाधान आवडतांनी भरपूर केली आंधागाव म्हणा लक्ष्मी देवडी म्हणा यांची सगळी काम आहेत ना समधावत भरपूर केली रस्ते जी म्हणा पहिले पाणी जी म्हणा विकास कामे चांगले प्रक्रिया केली किती टक्के मतदान होईल गावातून गावातून त्यांना तर सत्तर टक्के तर समजा होत तीस टक्के तर प्रतिस्पर्धी असणारच ना त्यांना तर मध्ये जाणार तीस टक्के म्हणजे आमदारांच्या कामामुळे उमेदवार कोण का असेल वातावरण पोषक आहे विरोधकच काय टिकावं लागणार नाही विरोधकाने विरोधकाने या गावात कामच केले नाहीत ना अंधारामध्ये विरोधकाने काहीच काम केले नाहीत नुसतं स्टंटबाजी केली मी पहिला त्यांच्या त्यांच्याच गटातला आहे पण मी आता इथेतून पुढे समाधान होतं बालकी गटात बालकी गटात आम्ही माणसे आहेत आता इथे पुढे समाधान होतं इथेतून पुढे पण काय वाटतं कामच केले नाहीत ना आ 2 वर्ष झाले ग्रामपाजक निवडून आली गावात एक विकास काम केले नाही ते स्टंड वाजपूरन मजि स्टंड केली स्टंड हां विकास काम ही फक्त समाज मागारी घालवली त्यांनी सुमित हे गटात आमदार समाधान पोषक वातावरण पोषक पोषक वातावरण नाही पोपट नामदेव भाकरे बर गावातच राहत आहे विकास कसे होत विकासाबद्दल काय मत आहे विकास काय का एक नंबर आहे समाधान आमदार समाधान ओतडे बरं जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागले कोणाला वातावरण जास्त आहे लक्ष्मी दे देवडी गटातून कोण आहे आधी आम्हाला सांगा लक्ष्मी देहडे घाटातून भाजपातर्फे करुणा जनार्दन शिवशरण हे नाव समोर येत आहे कसं वातावरण असेल त्यांना एक नंबर आहे निवडून येतील का येणार आमदार साहेब आहे म्हणले येणार किती टक्के मतदान होईल गावात काय अंदाज सत्तर टक्के बरं बर सत्तर टक्के चालतील आणि त्यांनी निवडून आलं तर विकास करतील असं वाटते का विकास काय आमदार साहेबच करणार आहे त्यांच्या माग आहेत म्हणजे भाजपाला पोषक वातावरण आहे काय बोलायचं काय बोलायचं नमस्कार काय नाव आपलं बाप मुलाने बरं मुलांचा काय म्हणते आता निवडणुका लागली ती जिल्हा परिषदेच्या बरं मग त्या अनुषंगाने कस काय आमदारांची कामं आहेत आहेत विकास पाहायला लागले काय आता जिल्हा परिषदेला उमेदवार असणार भाजपातर्फे करुणा जनार्दन शिवशरण हे नाव समोर येते अनुसूचित ती आरक्षित असेल वातावरण कोणाला असेल दादा दादांची कामं ती चांगली दादांच्या कामामुळे त्यांनी जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला फायदा होईल का शंभर टक्के किती टक्के होईल मतदान गावात दादांच्या उमेदवाराला जाईल कामामुळे विद्यमान आमदार आहेत अजून काय अडचणी वगैरे समस्या म्हणजे काम व्हायला लागले काम बर काय म्हणते वातावरण आंधळगाव मधल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत भारतीय जनता पार्टी कडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव समोर येत आहे अशा पद्धतीचं वातावरण असेल कशी आहेत आमदार साहेबांनी चोवीस कौचा पाण्याचा उपसा सिंचन जे राबवलं ते आतापर्यंत कुणाला जमलं नाही पहिले बरेचसे आमदार येऊन गेले पाण्या प्रश्न मार्गी लावला परत बाकीच भाजपच्या योजना आहेत त्यामुळे आम्ही आमदारला जी कुठला जे माणूस देईल ते मग ठामपणे आम्ही पंचायत समिती असू जिल्हा परिषदेला काम करू सांगली योजना चोवीस गावचा मोठा प्रश्न पाण्याचा मार्ग लावला ते कोणाला जमलं नाही आतापर्यंत विरोधक म्हणते काय विकास नाही फक्त असतं पाहिजे नाही विरोधकाला आता कसं झाले कुठलीच काही बोलायचंही नाही त्यामुळे विरोधक काहीही बोलून आमदार साहेबाच्या करते टीका करते लक्ष गटात अवताडे गट्रॉंग हा अवताडे गटाच दोन्ही परिषद नाही कारण वातावरण चांगले आहे सगळे आमदाराने रोडचे कामं असू द्या सगळी कामं भाजपचे सगळे कुठले बी लाडक्या बहिणीत असू द्या बांधकाम कामगार योजना महानगरपालिकेचा पण निकाल ह्याच्यामुळे जास्त लागला जास्त लागला कारण सगळीकडे भाजप वरपर्यंत पूर्ण खालीपर्यंत भाजप भाजप विरोधकांना आता काय बोलायचं हे नाही त्यामुळे विरोधक काय टीका करत बसले त्यामुळे काय भाजपाच्या उमेदवार सत्तर टक्के होईल सत्तर नमस्कार काय नाव आपलं माझं नाव इस्माईल मलानी बरं बोलानी साहेब काय आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत बर कुठला गट स्ट्रॉंग वाटतोय आता आमचं गट आहे लक्ष्मी जिल्हा परिषद गट पण आवताडी गट गट परिषद साहेबालाच मदत करणार आहोत बरं का हो आमदार साहेबांनी बऱ्यापैकी रस्त्याचे उचल पाणी पाईपलाईनचे बरेच काम मार्गे लावले आणि काय जरी काम असलं तर आमदार साहेब आमचं मार्गे लावते आता भारतीय जनता पार्टी कडून जिल्हा परिषदेसाठी कोरोना जनार्दन शिवशरण हे नाव चर्चेत येते नागरिकांमधून आ, कशा पद्धतीने बघता त्या नावाकडे आता आमदार साहेब जे उमेदवार देतील त्याला आम्ही मदत करणार आमचे भाकरी साहेब असू द्या पांढरंग बाकरी असू hmm. द्या हे ठरवतील त्या उमेदवाराला मदत करणार hmm. त्यांच्या पाठीमागे तुम्ही राहणार आम्ही यापूर्वी नंतर बारा? बारा? का हो? काना काम ज्यातून जा विकास काम होत आहे आणि गावातून आमदारांच्या उमेदवाराला किती टक्के मतदान होईल काय अंदाज तुमचा सत्तर टक्के तर होणार म्हणजे आंधळगावातून लीड तंडास भेटेल विधानसभेत पण होतं का विधानसभेला पाणी प्रश्न वगैरे सोडवा लागले सुटलाय त्याचा फायदा होईल कायम स्वरूप अहो एक तर प्यायला पाणी टंचाई होती कधी जरी शेतन जरी पाणी मिळालं तर शेतकरी समाज राहतील ना पाणी टंचाईचा विषय थोडा थांबल खर तर या ठिकाणी जो मूलभूत विकास होतोय त्या विकासकामामुळे आमदार समाधान आवताडे यांच्या गटाकडून जो उमेदवार असेल त्याला पोषक वातावरण असल्याचं नागरिकांमधून बोललं जातं आणि एकंदरीत स्टँडिंग आमदार असल्यामुळे त्या ठिकाणी विकास खर तर होत आहेत आणि बराचसा मोठा निधी देखील आमदार समाधान आवताडे यांनी या मतदारसंघात आणि एकंदरीत या भागात असल्या आणण्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करताना दिसत आहेत विकास कामं मोठ्या प्रमाणात होत असल्याचं देखील नागरिकांमधून बोलण्यात येत आहे इतरही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूयात नमस्कार काय नाव आपलं नमस्कार समाधान लेंडवे जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत पंचायत समिती जिल्हा परिषद आता असा असताना या गटात लक्ष्मी देहवे गटातून कोणत्या पक्षाला जास्त मतदान होईल आणि कोणत्या पक्षाचं वारं जास्त भाजपच होणार भाजपला जास्त मतदान होईल आमदार साहेबांनी चांगले के काम चांग केले ना आमदार साहेबांची काम चांगले असल्यामुळे त्यांनाच होणार आमदार समाधान नावतडे यांच्या विकास कामाचा झपाटा पाठीमागच्या तुलनेत कसं वाटतं कशा पद्धतीने याच्या अगोदर कुणीच असा विकास केला नाही किंवा काय नाही थापा मारण्याच्या अंदाज केला नाही आता आमदार साहेबांच्या कामाला तोडच नाही तुम्ही बघताय का हो हो प्रत्यक्षात बघतोय आमच्या समोर चालू आहेत काम चालू आहे सध्या चालू आहे शेवटचा प्रश्न जिल्हा परिषदेच्या उमेदवारांनी खर तर भारतीय जनता पार्टी कडून करुणा जनार्दन शिवसेना हे नाव देखील समोर येते पंच समितीचे दोन उमेदवार असतील हे निवडून येतील का नक्कीच येणार दोन्ही उमेदवार देऊ द्या त्यांनी आमदार साहेबांनी विरोधकांनी स्ट्रॉंग उमेदवार काम आहे आमदार साहेबांचं त्यामुळे त्यांचेच उमेदवार निवडून येणार त्यात काय वाद नाही कमळ वनवी गावातून किती टक्के टक्के होऊ शकतात काय नाव आपलं मोहसिन मुलानी बर मुलाने काय म्हणताय एकंदरीत जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने निवडणुका लागली आणि कोणत्या पक्षाचं वातावरण जास्त आता पक्षाचं बोललं गेलं तर आपण काय पक्षाचा माणूस नाही आम्ही सिद्धेश्वर यांचे समर्थक ते जे निर्णय घेतील त्यांच्या आहेत आमदारांची जिल्हा परिषद गटातून खर तर भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिक्षण हे नाव चर्चेत येत आहे जिल्हा परिषदेसाठी असं असताना कसं वाचवलं असेल आमदारांचा उमेदवार म्हणून नाही त्याच्यावर आम्ही भाष्य करणार नाही आम्हाला जे सिद्धेश्वर रावतडे जे सांगतील आम्ही त्यांना मदत करून विकास काम व्हायला हो विकास काम चालूच असतील विकास